श्रीकृष्णाची आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजंती माळा. चरण कमळ ज्याचे अति सुकुमारा, ध्वज बिरज कुशन बिद्राचा तोडकर. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. मुखकमल पाहता सूर्याच्या कोटी, मोहियले मानस कोंदियली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, तेने तेज कोंदियले अवधे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. एका जनार्दनी देखिले रूप, सर रूप पाहून जाता झाले दैदिप्य. आरती ओवाळू मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजंती माळा.